jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील तांत्रिक व माध्यमिक विद्यालय क्रीडा महोत्सव आयोजित करण्यात आला. या महोत्सवाचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक शेख सिराज मंसुरी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पंचायत समिती शिक्षण विभागाचे संजय दहिफळे, ahmednagar जिल्हा प्राथमिक शिक्षण बँकेचे संचालक शशिकांत जेजूरकर, पर्यवेक्षिका काशीबाई जगताप, गुरुकुल प्रमुख शहाजी सातव आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मुख्याध्यापक शेख सिराज मंसुरी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की शालेय विद्यार्थ्यांचे शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास या संस्थेच्या धोरणाप्रमाणे शाळेत विविध स्पर्धा, परीक्षा, मैदानी खेळ, शैक्षणिक प्रदर्शन, विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले जाते. त्याचाच भाग म्हणून मुला मुलींचे क्रिकेट, स्लो सायकल, धावणे स्पर्धा, फनी गेम, चमचा लिंबू यांसारख्या अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यासारख्या उपक्रमाचे आयोजन वर्षभर केले जाते. राहुरी तालुक्यातील मांजर येथे आठवडे बाजार तरुणांच्या गटांमध्ये तुफान राडा झाला. धारदार शस्त्रांचा वापर करीत सिनेस्टाईलमध्ये मारहाणीचा थरार घडल्याने भर बाजारात धावपळ उडाली. लोखंडी कत्ती, रॉड व चॉपरने वार करून दोन तरुणांना रक्तबंबाळ केल्याने गावामध्ये तणाव निर्माण झाला होता. ऋषिकेश भाऊसाहेब भगत व संतोष अण्णासाहेब कायगुडे असे जखमी तरुणांची नावं आहेत. राहुरी पोलिसांना 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संजय सोनवणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक कटारे तपास करत आहेत. संगमनेर शहरामध्ये आज भल्या पहाटे बिबट्याचे दर्शन सर्वसामान्यांना झाले. संगमनेरमधील मालपाणी लॉन्स ते मालदा रोड परिसरात बिबट्याचा वावर दिसल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळाले. संगमनेरमधील मालदा रोड येथे एका घराच्या अंगणात बिबट्या दिसल्याने स्थानिकांनी वन विभाग व पोलीस स्टेशनला त्याविषयी माहिती देत बिबट्याविषयी माहिती दिली. घटनास्थळी वन विभागाची रेस्क्यू टीम व पोलीस दाखल होत बिबट्याला जेरबंदी करण्यासाठी सकाळी 7 ते दुपारी 12 पर्यंत रेस्क्यू ऑपरेशन चालू होते. अखेर 12 वाजता बिबट्याला भुलीचे इंजेक्शन देऊन जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं आहे. तसेच वन विभागाकडून सर्वसामान्य जनतेला सांगण्यात आलं आहे की शहरात कचऱ्याचे जास्त ढीग करून जेणेकरून कुत्रे व डुकरांची संख्या वाढेल याची खबरदारी सर्वसामान्यांनी घ्यावी असे आवाहन करण्यात आलं आहे. श्रीरामपूर शहरातील एका गावातील अल्पवयीन मुलीवर अल्पवयीन मुलांनीच वारंवार केलेल्या अत्याचारामुळे मुलगी गरोदर राहिली आहे. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित अल्पवयीन मुलगा पसार झाला असून त्याला मदत करणाऱ्या मित्राला पोलिसांनी अटक केली आहे. अकोले तालुक्यातील खडकी येथील अनुदानित प्राथमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळेत जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करत महिला कर्मचाऱ्यांना विनयभंग केल्याच्या आरोपावरून अधीक्षक राकेश दगडू उडबे यांच्या विरुद्ध राजूर पोलिसात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास अटक करण्यात आली असून राजूर पोलिसांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून दुबे यास अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे तपास करत आहेत.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊन एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राज्यामध्ये हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस अतिशय तटपुंज वेतनावर काम करत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना 25,000 रुपये तर मदतनीसांना 20,000 रुपये मानधन द्यावे अशी मागणी आमदार निलेश लंके यांनी विधानसभेत लक्षवेधीद्वारे केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार येथील एका 20 वर्षीय तरुणाचा झाडाला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याची घटना मागील आठवड्यात घडली. दरम्यान या तरुणाने आत्महत्या केली की त्याचा घातपात करून मृतदेह झाडाला लटकविला याविषयी चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात कुठलीही खबर देण्यात आली नसल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. घारगाव ग्रामपंचायत निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचे म्हणत दोन आदिवासी तरुणांना 4 जणांनी जातीवादी शिवीगाळ करत मारहाण केली. त्यात दोघे जखमी झाले असून बुधवारी रात्री 8:30च्या सुमारास झालेल्या या प्रकरणी 4 जणांविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुकेश पवार आणि घारगाव पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून 4 आरोपींविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे अधिक तपास करत आहेत. शेवगाव तालुक्यातील चापडगाव नजीक वाल्हेकर वस्तीवर राहणारे शेतकरी कुटुंबियासह चाकूचा धाक दाखवणारे बलात्काराची धमकी देत चोरट्यांनी शेळ्या, दुचाकी, मोबाईल, टॉर्च, गॅस शेगडी, रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा सर्व संसाराचा सामान लुटून नेला आहे. ही घटना गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी शेवगाव पोलिसांना संध्याकाळी उशिरापर्यंत फिर्याद दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. पदोन्नतीसाठी 39 शिक्षकांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा संशय असल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर या शिक्षकांची तपासणी ससून रुग्णालयातर्फे करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र दिलेल्या तारखांना हे शिक्षक तपासणीसाठी उपस्थित राहिले नाही, त्यामुळे शिक्षकांवर कारवाई करा असे पत्र रिपब्लिकन पार्टीच्या OBC सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांनी जिल्हा परिषदेला दिले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.